सन्माननीय श्री.धरम वाय.आर.सर, आज तुम्हाला सन्मानपत्र देत असताना मनस्वी आनंद होत आहे. शाळेतून मिळालेला एक निरोप आणि त्याला आपण अगदी निस्वार्थ भावनेने दिलेला प्रतिसाद. सेवानिवृत्त असूनही ज्या मातीत अनेक वर्ष अध्यापन केले, त्या मातीचे ऋण फेडण्यासाठी, त्या मातीत जबाबदारीची भावना पेरण्यासाठी आपण आलात. केवळ विद्यार्थी हित मनात ठेवून आपला बहुमोल वेळ आपण आम्हाला दिल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपले खूप खूप धन्यवाद. खरं तर या शाळेतील विद्यार्थी व शिक्षक सहकार्यांप्रती आपली प्रामाणिक भावना मनाला आनंद देणारी आहे. आपला सहवास, मार्गदर्शन आम्हाला फार काळ लाभले नाही, परंतु या अल्पकाळातही तुम्ही आम्हाला गणिताबरोबर माणुसकीचे, विनम्रतेचे व संवेदनशीलतेचे धडे दिलेत. तुमच्यातला साधेपणाच तुमचं जगणं, तुमचं आयुष्य आणखी सुंदर व समृद्ध करतोय. तुम्ही विद्यार्थी व शिक्षक मित्रांशी साधलेला संवाद अगदी झाडांसारखा निरागस व मनाला भावणारा वाटतो. नोकरीच्या काळातील आपल्या सहकारी शिक्षकांबरोबरचे स्नेहाचे संबंध, आपुलकीचे, आपलेपणाचे भाव तुम्ही आजही तसेच टिकवून आहात. मैत्री हे एकमेव नातं असं आहे जे तुम्हाला अनेकांच्या हृदयामध्ये कायमस्वरूपी जिवंत ठेवतं व माणुसकीचे पाझर फोडते. ती मैत्री आपण मनापासून जपलेली दिसते. विद्यार्थ्यांप्रती असलेली तुमची समर्पित भावना आमच्या मनात तुमच्याविषयी आणखी आदर वाढवते. काळाच्या पटलावर जी माणसं आपल्या पाऊलखुणा खूप सक्षमरित्या उमटवतात, तीच माणसं आयुष्यात यशस्वी होतात. ही आपण दिलेली शिकवण आम्ही विद्यार्थी आयुष्यभर विसरणार नाहीत. सर, तुम्ही कायम एक आदर्श शिक्षक म्हणून आमच्या कायम स्मरणात राहाल, याबद्दल मनात अजिबात शंका वाटत नाही. तुमच्यासारखे सामाजिक जबाबदारीचे भान ठेवणारे शिक्षक हे राष्ट्राची खरी संपत्ती आहेत. आपल्या हातून शैक्षणिक व मानवतेची सेवा कायम घडत राहो. तुम्हाला चांगले आरोग्य, सुख, समृद्धी मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना व समस्त विश्वाचे कल्याण होण्यासाठी आपणास मनपूर्वक शुभेच्छा.